Hello, this is Sangeeta from Telebell customer service. How can I help you? Hello sir, are you there?
हा हा, अहो ते, अहो मला इंग्रजी कळतं, ते तुम्ही मराठीत बोला ना ताई.
Of course sir, मी मराठीतही बोलू शकते. कृपया तुम्ही मला तुमची अडचण सांगू शकता का?
हा हा हा, अडचण म्हणजे बघा, अहो सरकार म्हणलं तूर डाळ पेरा, आम्ही मोकार तूर डाळ लावली, पण काय सरकारच पडलं.
माफ करा सर, पण तुमची जर काही अडचण असेल तर त्याबद्दल बोला.
कारण नसलं तर बोलता नाही येणार का? हो, तक्रारी करायच्या सोडून दिला तो आम्ही. पंचायत समितीमध्ये वर्षानुवर्षे इतके अर्ज फाट्या केले तर तिथं कोणी काय ऐकलं नाही आमचं. अहो एवढंच काय, कॉलेजमध्ये एक पोरगी आवडायची, तिलाही सिंगलच लव्ह लेटर लिहिलंय बघा मी. अहो, तिथंही काय झालं नाही. अहो, मरायच्या आधी एखाद्याला मन मोकळं करावं असं वाटलं कुठेतरी, तर कुठं करावं एखाद्यानं?
काय तुम्ही सुसाईड करताय?
अहो नाही नाही, अजून काय ठरलं नाही, पण आता तुमचं बोलणं कोणत्या नोटवर संपलं त्यावर ठरवलं का आता.
हे बघा सर, तुम्ही प्लीज असं काय करू नका. पाहिजे तर मी बोलते तुमच्याशी.
हा हा हा, तुमचं नाव काय म्हणलं ताई?
संगीता.
<laughs> माझ्या पत्राचं अजून जिला उत्तर दिलं नाही तिचंही नाव संगीत होतं बघा. पण बाय चान्स जर तुम्ही बंगळुरूला गेला ना तर तिकडे संगीला माझ्याकडून हाय सांगा बघा.
सर पण मी कसं काय त्यांना?
हाय बरोबर आहे, आता तुम्ही कसं शोधणार म्हणा तिला, ती बेंगळुरूला राहते ना, आणि तिचं नाव रायटीत आहे तिकडं. पोरींचं ना बापाचे हाल बघून पटकन शेताच्या फुपाट्यातून बाहेर पडायचं असतं.
सर नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल.
अहो नाही हो, मला माहिती आहे आता हे सगळं. तुमचीच आयडिया नाही का आता?
आमची कशी काय?
अहो तुम्ही कोणत्याही प्रश्नाला एकच उत्तर देता बघा, मोबाईल स्विच ऑफ करून चालू करा, तुमचा प्रॉब्लेम क्लिअर होईल. आता मी तसंच ठरवलंय, आयुष्य स्विच ऑफ करून नव्यानं जगायचं ठरवलंय.
हॅलो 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 सर, तुम्ही आहात का? सर प्लीज माझं ऐका. हॅलो सर प्लीज असं काय करू नका. हॅलो, खरंच सुसाईड करतायत की काय? फोन का लागत नाही यांचा? Hello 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 sir, तुम्ही आहात का? सर सर बोला ना माझ्याशी. Hello sir, hello
hello, कोण?
सर, मी संगीता. आता तुम्ही फोन केला मला.
हा बोला की ताई.
सर तुमचा फोन बंद येत होता.
जरा साईडला गेलो तर मोबाईलच खाली पडला आणि बॅटरी बदकन बाहेर आली की.
मला वाटलं की तुम्ही.
तुम्हाला काय वाटलं मी स्विच ऑफ झालो काय ताई? आणि तुम्ही काळजीपोटी कॉल बॅक केला होय.
खरं सांगू का ताई?
हा.
अहो मी जीव द्यायलाच गेलतो. सरच्या बैलाचं का सोडलं लटकायला होईल म्हणून. अहो तर भाड्याने माझ्या सदराचं टोकच धरलं. त्याच्या डोळ्यात बघितल्यावर वाटलं की नको जीव द्यायला. हा जाऊ द्या ताई, ठेवतो.
हॅलो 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 सर, तुम्ही आहात का?
हा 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 बोला की ताई.
सर नका काळजी करू. असं कोणी ऐकायला असलं ना की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याचं फिलिंग येतं.
आता कसे बोलले बघा तुम्ही. मायला तुम्हा आम्हाला कळतं ते सरकारलाच का कळणं झालंय तेच कळना बघा. चला ठेवतो. अहो सूर्य आलाय तिकडं.
Thank you for calling Telebull. Have a nice day.
Sanjay दादा.
राम, मला तुझं